Kolhapur शहराची रेंगाळलेली हद्दवाढ आणि IT पार्कचा मुद्दा आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज विधिमंडळ सभागृहात लक्षवेधीद्वारे उपस्थित केला. त्यावर बोलताना उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी IT पार्कचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी लवकरच Kolhapur आत उच्चस्तरीय बैठक घेतली जाईल असं स्पष्ट केलं.
राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा सुरू आहे. त्यामध्ये आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur शहराची हद्दवाढ आणि IT park या दोन प्रमुख विषयांवर लक्षवेधीद्वारे चर्चा घडवून आणली.
Kolhapur मध्ये शेंडा पार्कमध्ये आरोग्य आणि कृषी विभागाची जागा आहे, जी IT सह विविध विभागांना देण्याचा प्रस्ताव शासनाच्या दरबारी या ठिकाणी आहे. गेले अनेक दिवस हा प्रस्ताव या ठिकाणी पडून आहे, पण याचा कुठला निर्णय झालेला नाही आहे. अधिवेशन संपल्या संपल्या तातडीनं या ठिकाणी पहिल्याच आठवड्यात या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे हा प्रस्ताव आहे, ही बैठक घेऊन Kolhapur आत IT क्षेत्रासाठी किंवा IT पार्कसाठी 200 एकर जागा या ठिकाणी वितरित करण्यात येईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की गेल्या 82 वर्षामध्ये Kolhapur शहराची हद्दवाढ न झाल्यामुळं या ठिकाणी IT नाही, विविध सेक्टरला कुठल्याच सेक्टरला जागा मिळत नाही, त्यामुळे हद्दवाढ देखील तातडीनं करण्यात येईल का?
दरम्यान तालिका अध्यक्ष समीर कुणावर यांनी उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना निवेदन करण्याची सूचना केली. त्यावर बोलताना नामदार नाईक यांनी Kolhapur च्या IT पार्कसाठी 34.76 हेक्टर जमीन उपलब्ध करून देण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. शेंडा पार्कमधील कृषी विद्यापीठाची जागा IT पार्कसाठी उपलब्ध करून देण्यात येईल आणि कृषी विद्यापीठाला पर्यायी जागा दिली जाईल. तसंच IT park निर्मितीसाठी Kolhapur आतच उच्चस्तरीय बैठक घेतली जाईल असं सांगितलं. IT पार्कसह विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी हद्दवाढ होणं गरजेचं असल्याचंही आमदार क्षीरसागर यांनी सभागृहात स्पष्ट केलं.